निर्णय मी
रोहित
दादा,
मंगळवारपर्यंत घेईन.
दादा, रोहित
राज्याच्या
दादा, एक बैठक देखील दादा एक तुम्ही बैठक देखील घेणार आहात.
पवारांनी ट्विट केलं की बरेच मंत्र्यांचे फोन स्विच ऑफ म्हणजे काही विकेट पडणार असे बोलत.
प्रफुल्ल पटेलांचं म्हणणं आहे पक्षाची एक बैठक होईल, त्यानंतरच माणिकराव कोकाटेंच्या संदर्भातला निर्णय घेतला जाईल.
मी सांगितलं ना की त्या संदर्भामध्ये मी सोमवारी मुंबईला जाणार आहे.
दादा राज्याच्या आरोग्य विभागाचा
अरे थांब की, बोलू दे दादा ना.
बोलू दे.
बोल बोल तुम्ही बोला
सांग, बोला
मंगळवारी कॅबिनेट आहे.
दादा.
बोला, त्याचं बोला
मंगळवारी
थांब ना
हा, नाही काही याला
दादा.
दादा, मंगळवारी
जरा, थांब, उत्तर देऊ दे जरा.
दादा ऐकलाच आहे, याला कधी बोलायला
कॅबिनेट आहे, त्याच्या
हो,
मिळत नाही. थांब जरा, सध्या तरी दादा बोलतायत ना.
आधीच हा निर्णय होईल का, जो काही असेल पक्षाचा?
तिथं गेल्यानंतर आम्ही ठरवू ना, ते आधी होईल का नंतर होईल, होईल तेव्हा तुला सांगेल.
दादा,
दादा, फोन टॅपिंगचा एक आरोप
रोहित
दादा, घोटाळा
होतोय.
रोहित पवारांनी
आरोग्य
रोहित पवार
दादा ट्विट केलंय की
आरोग्य विभागाचा एक घोटाळा.
रोहित पवार आरोप करतोय की काही मंत्र्यांचे फोन टॅप होत आहेत, त्यामुळं हे मंत्री फोन बंदच करून ठेवतात आणि अशी शंका त्यांनी ट्विट केलेलं आहे आणि असं
बरेच फोन बंद आहे, स्विच ऑफ. आणि
आताच केलं.
थेट आरोप करतायत.
हे का मी तुम्हाला सांगू का, कुणी आरोप करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. तुम्ही पण कुणी पण आता काही आरोप करू शकता, तुम्ही ते करणार नाही हे मला माहिती आहे, पण त्यातला भाग सांगितला. परंतु आरोप करणाऱ्यांनी काही प्रूफ दिलं पाहिजे. काय होतं?